नमस्कार बाळांनो, मग आज गोष्ट ऐकायची की नाही? आज आजी आणि भोपळ्याची गोष्ट. एका गावात एक गोड आजी राहत होती. आजी रोज बागेत जाऊन झाडांना पाणी घालायची, गप्पा मारायची आणि गाणी गायची. तिच्या बागेत टोमॅटो, मिरची, वांगे आणि एक मोठा भोपळा होता. हा भोपळा फारच हट्टी होता. ऐका हा बाळांनो, एक दिवस आजी म्हणाली, "अरे भोपळ्या रे, आता तुझी भाजी करायची वेळ आली." मग भोपळा घाबरून म्हणाला, "आजी ग, अजून मी तयार नाही, थोडा मोठा होऊ दे." आजी हसली, "तू तर आधीच गोल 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 झालायस, जरा बघ ना स्वतःला आरशात." आजी म्हणाली. भोपळा म्हणाला, "मला आरसा कुठून मिळणार?" आजी म्हणाली, "बरं, मग तलावात बघ." भोपळा लटपट तलावाजवळ गेला आणि पाण्यात स्वतःचं गोल गोल तोंड बघितलं. "अरे बाप रे, मी तर खरंच मोठा झालोय!" मग तो आनंदाने उडी मारून म्हणाला, "आजी, आता मी तयार, पण एक अट आहे माझी. भाजी करताना थोडी साखर घाल हं, मला गोड गोड खायचंय." आजी खळखळून हसली.
अगदी बरोबर, तू तर माझा गोड भोपळा आहेस. आणि मग आजीने गोड भोपळ्याची भाजी केली. सगळ्या गावात वाटली आणि सगळे म्हणाले, वा, अशी भाजी तर आम्ही कधीच खाल्ली नाही. भोपळा पण खुश झाला, कारण आता सगळ्यांच्या पोटात तो गोड गोड राहिला. मग बाळांनो, तुम्हाला गोष्ट आवडली की नाही? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हां, आणि धन्यवाद.